makeup तर करायचा आहे, पण तो makeup न केल्यासारखा वाटला पाहिजे. म्हणजे असा makeup लुक की तो असा वाटला पाहिजे जसं की आपली नॅचरल स्किनच आहे जसं काही. सो तसा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल like a no makeup makeup look. आता काही जणींना वाटतं no makeup makeup look म्हणजे काय, म्हणजे makeup करायचाच नाहीये का? नाही, makeup करायचा आहे पण तो no makeup म्हणजे makeup न केल्यासारखा दिसला पाहिजे. सो असं करायचंय makeup ला. सो आज तोच व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि जर अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडत असतील, बिगिनरसाठी खास करून मी ह्या व्हिडिओ घेत असते आणि सोबतच माझे प्रत्येक व्हिडिओ जे आहेत ना ते तुमच्यासाठी खूप उपयोगी आहेत. सुरू करूया आपला व्हिडिओ, पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you, thank you so much. सुरू करूया आपल्या व्हिडिओला. आता सगळ्यात पहिलं आपण काय करतो तर आपला फेस वॉश करून घेतो. आता इथे मी ना ऑलरेडी वॉश, मी माझी अंघोळ केली आणि अंघोळ करूनच मी इथे बसलेली आहे. त्यामुळे मी काय केलं, नॉर्मल माझा जो टिश्यू पेपरने फेस माझा पुसून घेतला, थोडासा घाम वगैरे आला असेल तर म्हणून. आणि त्यानंतर मी आता इथे स्किन केअर करणार आहे. आता तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला माहित नसेल की मी काय स्किन केअर प्रोडक्ट वापरते, मग त्यासाठी मी सांगते. पण जुने असाल तर तुम्ही स्किप करू शकता, आहे पुढे जाऊ शकता स्किप करून फॉरवर्ड करून. पण नवीनसाठी मी सांगते, मी सगळ्यात पहिलं म्हणजे वापरते टोनरसाठी हे ब्ल्यू हेव्हनचं, then मी वापरते मॉइश्चरायझरसाठी हे फॉक्सटेलचं मॉइश्चरायझर. त्यानंतर मी सीरम सकाळचा वापरत नाही, डायरेक्ट मी येते म्हणजे सनस्क्रीनवरती. सो सनस्क्रीन वापरते मी ही हायड्रासनची. सो अशा प्रकारे माझं स्किन केअर जे आहे ते कम्प्लीट करते आणि मी लिप बाम जो आहे ते मी ऑलरेडी लावला. ओके, आता आपण आपलं स्किन केअर करूया. आता हे जे टोनर असतं ते टॅप टॅप करून सुकून घ्यायचं, तसं नाही केलं तरी चालेल, आपोआप ते सुकायला द्यायचं, कारण त्याचा रगडायचं काहीच नसतं, ते आपोआप सुकू द्यायचं असतं, त्याला स्वतःच्या स्वतः मुरू द्यायचं आपल्या चेहऱ्यामध्ये. आता इथे टोनर सुकलेलं आहे, आता आपण यूज करतोय मॉइश्चरायझर. आणि जर ना तुम्ही नवीनच असाल किंवा तुम्ही जुने देखील असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ सुरू करून जर तुम्ही makeup शिकायचा प्रयत्न करताय तर प्रत्येकाला हा makeup शिकण्यासारखा आहे, कारण मी प्रत्येकाला शिकवते व्यवस्थितरित्या. असं नाहीये की कोणीतरी नवीन आलंय आणि त्याला समजत नाहीये, त्याला पहिल्यापासून व्हिडिओ सगळे बघावे लागतील, असं काहीच नाहीये. तुम्ही नवीन आहात, जुने आहात, कुणीही आहात तरी तुम्हाला हा जो म्हणजे हे जे makeup लुक आहेत किंवा तुम्ही नवीन जरी व्हिडिओ बघितलात ना तरी तुम्हाला छानच वाटणार आहे, तरी तुम्हाला वाटणार आहे की खरंच खूप सुंदर शिकवतेय आणि सोबतच तुम्हाला शिकायला जमणार आहे. असं नाही की सुंदर शिकवते, माझं शिकवणं चुकत देखील असेल, पण तुम्हाला शिकणार आहात एवढं नक्की. तो आता आपलं ना इथे मॉइश्चरायझर लावून झालंय आणि आता आपण वळतोय आपल्या नेक्स्ट स्टेपकडे, ते म्हणजे आपलं सनस्क्रीन. आणि प्लीज माझ्या आवाजाला इग्नोर करा, कारण माझा आवाज जो आहे ना तो मला माहिती आहे की आवाज माझा बसलेला वाटतोय, कारण कशामुळे माहिती आहे, मला थोडंसं तब्येत ठीक नाहीये, ताप येतोय त्याच्यामुळे. सो हायड्रासनची सनस्क्रीन आहे. मॉइश्चरायझर लावून झाल्यावरती साधारणतः 5 मिनिटं, कमीत कमी 5 मिनिटं आणि जास्त 10 मिनिट थांबायचं आणि त्यानंतर सनस्क्रीन लावून घ्यायची. आणि सनस्क्रीन लावल्यावरती देखील 10 मिनिट थांबायचं, कंपल्सरी 10 मिनिट थांबायचं आणि त्यानंतरच आपण makeup करायला सुरुवात करणार आहोत. सो सनस्क्रीन लावून झाली आहे, 10 मिनिट थांबूया आणि मग आपल्या पुढच्या स्टेपकडे वळूया. सनस्क्रीन लावून झालेली आहे. नेक्स्ट स्टेप आपली काय असते makeup मध्ये, तर आपला प्रायमर असतो. सो प्रायमरसाठी इथे मी प्रायमर न वापरता डायरेक्टली इथे मी वापरणार आहे सेटिंग स्प्रे. आता सेटिंग स्प्रे जो असतो ना, कुठलाही सेटिंग स्प्रे असतो तो सेम प्रायमर सारखंच काम करत असतो, त्यामुळे वेगळा असा प्रायमरच यूजच केला पाहिजे असं काहीही नाही. सेटिंग स्प्रे असेल तरी देखील तुमचं जे प्रायमरचं काम आहे ते सेटिंग स्प्रे करून जातो. सो मी पण कधी कधी काय करते, जेव्हा मला काहीतरी वेगळा असा makeup लुक करायचा असतो, मला वाटतं की काहीतरी वेगळं ट्राय करावं, त्यावेळी मी सेटिंग स्प्रे यूज करते. सो आता मी ते जास्त वेळ टिकण्यासाठी makeup करतोय आपण, सो आपण सेटिंग स्प्रे यूज करतोय. सेटिंग स्प्रे आता इथे मी घेतलेला आहे हा ब्ल्यू हेव्हनचा सेटिंग स्प्रे. तो मारून घ्यायचा छान चेहऱ्यावरती, पहिल्यांदा मारायचा आणि लास्टच्या makeup नंतर देखील मारायचा. छान मारून झालेला आहे. आता ह्याला वाळू द्या, आता थोडासा डोळ्यात गेलाय हा, आता ह्याला वाळू द्या आणि नंतर आपण पुढे आपला makeup सुरुवात करतोय. ओके, तुम्ही बघू शकता आपल्या चेहऱ्यावरती एक वेगळ्या प्रकारची शाईन आलेली आहे. कशामुळे, तर फक्त आणि फक्त आपल्या सेटिंग स्प्रेमुळे. सो सेटिंग स्प्रे वापरून झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट स्टेप काय करायची आहे, तर आपल्याला एखादा फाउंडेशन जो आहे तो घ्यायचा आहे आणि तो लावून घ्यायचा आहे. असा फाउंडेशन घ्यायचा जो परफेक्ट मॅच असेल आपल्या चेहऱ्यासाठी, नाही तर उगाच व्हाईट वगैरे होणारा फाउंडेशन अजिबात घ्यायचा नाहीये. सो मी तुम्हाला इथे दाखवते की मी काय वापरणार आहे. मी वापरणार आहे मिला ब्युटीचा फाउंडेशन, जो की एकदम ॲक्च्युअल म्हणजे मॅच आहे माझ्या चेहऱ्यासाठी. सो मी इथे तो हातावर घेतेय आणि मी तो ब्लेंड करतेय, लाईक ए असं वाटलंच नाही पाहिजे की आपण makeup केलाय. सो लाईक मी कसं करते बघा, इथे मी त्याला ऍक्टिव्ह करून घेते थोडासा, असा करून आपण त्याला ऍक्टिव्ह करून घ्यायचा आणि त्याला लावायचं. आता आपण इथे कन्सिलर वापरणार नाही आहोत, सो आपल्याला डोळ्यांना वगैरे देखील तोच लावून घ्यायचा. आणि ब्लेंड करताना आपण वापरायचा आहे ब्युटी ब्लेंडर. का, कारण ब्युटी ब्लेंडर जे आहे ते आपल्याला नॅचरल फिनिश देतं आणि जर ब्रशने करायला गेला तर ब्रश तुम्हाला थोडासा हेवी कव्हरेज देतं. सो आपल्याला ब्युटी ब्लेंडरनेच करून घ्यायचं, आपल्याला नॅचरल कव्हरेज हवंय. सो म्हणून सो अशा प्रकारे आपला लावून झालेला आहे. आता आपण इथे यूज करणार आहोत ब्युटी ब्लेंडर. तर हा मी डॅम करून घेतलाय ऑलरेडीच. आता ह्याला ना थोडंसं मी इथे टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून घेते, जेणेकरून मला तो समजेल जर पाणी काही असेल एक्सेस वगैरे ते निघून जाईल. पण आता इथे थोडंसं जास्तच वाटतंय मला, सो मी इथे घेते असा. सो आपण असा डॅम करून झालेला आहे तो. आता त्याचा वापर करून आपण छान आपला जो काही बेस वापरलाय त्याला आपण क्लीन करून घेतोय. लाईक क्लीन म्हणजे काय, तर आपण त्याला छान असं ब्लेंड करून घेतोय. हे बघा, आता इथे मी ब्लेंड केलाय, वाटतंय का फाउंडेशन लावल्यासारखं नॉर्मल नॅचरल फिनिश वाटतंय, पण थोडेसे दाग धब्बे जे आहेत ते विजिबल होणार. जास्त असतील तर होतील, जास्त म्हणजे थोडेसे डार्क असतील तर, कारण आपण कन्सिलर वापरत नाहीये ना त्याच्यामुळे. अशा प्रकारे आपला फाउंडेशन ब्लेंड करून झालाय छान असा. आता ह्यानंतर आपण यूज करणार आहोत एखादी कॉम्पॅक्ट पावडर, जी तुमच्याजवळ असेल ती कॉम्पॅक्ट पावडर घ्या. मी इथे ही ब्ल्यू हेव्हनची घेतलेली आहे आणि ती वापरून तुम्ही तुमचा बेस जो बनवलाय तो सेट करा. थोडा वेळ थांबायचं, तर बेस सेट करण्यास थोडा वेळ थांबायचं. तुम्हाला छान कव्हरेज हवी असेल तर थोडा वेळ थांबून घ्यायचं, थोडासा त्याला सेट होऊ द्यायचा आणि नंतर ब्लेंड, नंतर तुम्ही जे काही कॉम्पॅक्ट आहे ते लावायचं. आणि जर तुम्हाला कव्हरेज नको असेल, नॉर्मल नॅचरल फिनिश हवी असेल ना, एकदम लगेच ब्लेंड करायला घ्यायचं. पण मला वाटतं थोडा वेळ थांबूया आणि नंतर आपण कॉम्पॅक्ट लावूया. आता थोडा वेळ आपण थांबलोय, त्यानंतर आपण कॉम्पॅक्ट लावून घेतोय. सो कॉम्पॅक्ट लावून घेऊया आपण. कुठल्याही प्रकारची कॉम्पॅक्ट घ्यायची, ती टॅप करायची आणि नंतरच लावायची, नाहीतर एक्सेस जे आहे ते लागून जातं आणि ते खराब दिसतं. आणि तुम्हाला जी कॉम्पॅक्ट तुम्ही लावताय ती एकदम अजिबात भरभरून लावायची नाहीये, नॉर्मल लावायची आहे. आणि सगळ्यात पहिली कॉम्पॅक्ट आपण इथे डोळ्यांच्या मध्येच लावायची, कारण इथे जास्त लवकर क्रीज होतात, त्यामुळे लवकर इथे लावून घ्यायची.
आणि लास्टला एक हात असा मारून घ्यायचा पूर्ण, काही राहिलं असेल तर ते व्यवस्थित होऊन जातं. ओके, कॉम्पॅक्ट लावून झालेली आहे. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय आहे ते आपण कॉन्टॉर करतोय. कॉन्टॉर काय करतं तर कॉन्टॉर आपल्याला जे आपले लाईन्स असतात, आता चेहरा आपला फ्लॅट झालाय बरोबर कॉम्पॅक्टमध्ये लावल्यामुळे, आता ह्याला ना एकदम छान असा आकार द्यायचा असतो तुम्हाला. सो तो आकार देण्याचं काम जे आहे ते कॉन्टॉर करत असतो. सो इथे मी कॉन्टॉरसाठी यूज करतेय हा शुगरचा कॉन्टॉर. सो आपण कॉन्टॉर करून घेऊया. कॉन्टॉर करताना तुम्हाला तो कॉन्टॉर घ्यायचा आहे, सेम टॅप टॅप करायचा आहे आणि तुमच्या तोंडाचा चंपू बनायचा, काय लाईक ओठांचा चंबू बनवायचा, इथून इथपर्यंत कॉन्टॉर करायचं. अशा प्रकारे कॉन्टॉर करून झालाय. तर आपण नॉर्मली जिथे कॉन्टॉर करतो लाईक इथे नाकाला वगैरे कॉन्टॉर करून घ्यायचं. अशा प्रकारे कॉन्टॉर करून झालंय. आता नेक्स्ट स्टेप काय आहे तर आपला ब्लश आणि हायलायटर. सो ब्लश आणि हायलायटरसाठी मी ते रोमॅन्टिक ब्युटीचा ब्लश आणि हायलायटर वापर करते. सो याच्यामधला मी हा वाला जो ब्लश आहे हा वाला तो यूज करणार आहे, कारण हा एकदम नॅचरल फिनिश देतो आपल्याला. सो मी हा वाला यूज करते. एकदम कमी लावायचं, अजिबात वाटलं नाही पाहिजे की आपण काहीतरी लावलंय. सो ब्लश लावून झालाय. आता आपण सेम ह्याच्यातलंच हे सेम हायलायटर जे आहे ते यूज करतोय. हायलायटर ब्रश घ्यायचं आणि हायलायटर यूज करायचं. तो पण खूप कमी वापरायचा आहे, नॉर्मली फिनिश आली पाहिजे, जास्त नाही वापरायचं कारण ते खराब दिसतं मग, आणि ते दिसतं की आपण हायलायटर वरून वेगळं काहीतरी लावले. असं वाटलं पाहिजे की नॅचरल खरंच चमकतोय आपला चेहरा.
सो अशा प्रकारे हायलायटर, कॉन्टॉर, ब्लश करून झाले. आता नेक्स्ट स्टेप आपली राहते ती म्हणजे आपला डोळ्यांचा makeup. सो डोळ्यांच्या makeup साठी इथे मी काही जास्त वापरणार नाहीये, नॉर्मल काजळ, आयलाइनर आणि आपला मस्कारा. सगळ्यात पहिलं आपण यूज करणार आहोत ती म्हणजे आपली आयब्रो पेन्सिल, कारण आयब्रोज सेट करणं खूप गरजेचं असतं. सो पहिलं म्हणजे आपले आयब्रोज आपण सेट करून घ्यायचे. आता आयब्रोज कसे सेट करायचे ह्यावर मी प्रॉपर एक शॉर्ट व्हिडिओ बनवलाय, माहीत नसेल तर देखील तुम्हाला मी सांगते. काय करायचं आहे, आपल्याला उलटं कोंब पहिलं करून घ्यायचं आहे, त्यानंतर ते वरच्या दिशेने असे सरकवायचे आहे आणि त्यानंतर जिथे आपल्याला फील करायचं आहे तिथे फील करायचं. लाईक मी आता मला आता इथे फील करायचं आहे. सो इथे एक रेख ओढून घ्यायची पुढूनच आणि त्यानंतर मागून तुम्हाला डार्क फील करायचं मध्यापर्यंत आणि पुढे तुम्हाला लाईट फील करायचंय. सो अशा प्रकारे तुम्हाला तुमचे आयब्रोज फील करायचे. सेम मी दुसऱ्या साईडला करते. सो अशा प्रकारे आपले आयब्रोज फील करून झालेले आहेत. आता आपण वळतोय आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट आपण यूज करणार आहोत इथे काजळ. सो काजळसाठी इथे मी यूज करते शुगरचं काजळ. काजळ काही जास्त करायचं नाही, नॉर्मल जसं आपण काजळ लावतो तसंच लावायचं आहे. सो काजळ लावून झालेलं आहे आपलं. आता नेक्स्ट आपण यूज करणार आहोत आपला मस्कारा. सो मस्कारासाठी मी मिस क्लिअरचा मस्कारा यूज करते आणि हा जो मस्कारा ना खूप गोड आहे. तुम्हाला जर असा मस्कारा हवाय ज्यामध्ये मला व्हॉल्यूम देतो आणि कमी पैशामध्ये काहीतरी हवाय तर गो फॉर it.
तुम्ही मस्कारा बघू शकता किती गोड लागलाय आणि सोबतच हा एकदम सुंदर असा मस्कारा आहे, कमी किमतीमध्ये येतो आणि तुम्ही बघू शकता आयलॅशेस किती छान वाटतायत. सो अशा प्रकारे आपला makeup झालाय. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे, ती म्हणजे आपली लिपस्टिक. आता लिपस्टिकसाठी मी ती जस्टची लिपस्टिक घेते जी की न्यूड पिंक कलरची आहे आणि ही लिपस्टिक एकदम नॅचरल वाटते. आणि सो मी ही लिपस्टिक घेते, पण जास्त लावायची नाही, फक्त आणि फक्त थोडं थोडं लावायची आहे. आता त्याला आपल्याला स्मज करायचंय हाताने. सो नॉर्मल लावायची, अजिबात वाटली नाही पाहिजे, असं वाटलं पाहिजे की आपला लिपचा कलरच आहे. बघू शकता तुम्ही लिपस्टिक लावून झालेली आहे, छान वाटते ही लिपस्टिक. सो अशा प्रकारे झाल्यावरती आपला makeup सगळा लास्टला आपल्याला काय मारायचं असतं, जे आपण पहिल्यांदा मारलं ते म्हणजे आपला सेटिंग स्प्रे. सेटिंग स्प्रे मारून झाल्यावरती सेम जो ब्लू हेव्हनचाच आहे माझ्याजवळ, तो मारून झाल्यावरती आपला makeup डन झाला, आपण तयारी करायची आणि सो आपला लुक देखील ते डन झालाय. आता हा सेटिंग स्प्रे सुकेपर्यंत आपण छानपैकी ज्वेलरी वेअर करायची, बाकीचं आपली काही ऑफिसची तयारी असते, आपण बाकी काही करतो ते करायचं. आणि हा makeup तुम्ही ऑफिसला करू शकता, कॉलेजला करू शकता, काहीतरी फंक्शन आहे तुम्ही करू शकता आणि चक्क असं वाटणार की तुम्ही काहीच केलं नाही आणि खूप सुंदर दिसणार. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केला तर मला टॅग करा इंस्टाग्रामवरती. इंस्टाग्राम हँडल जे आहे ते खाली दिलंय तुम्हाला. सो नक्की मला सांगा कसा वाटला makeup लुक. आता मी भेटते तुम्हाला डायरेक्ट, तुम्हाला लुक दाखवते की कसा दिसतोय तो.
काय मग मंडळी, कसा वाटला हा लुक? आवडला का? कारण एकदम सोपा, सुंदर असा आणि असा वाटणारा की आपण काही केलंच नाहीये, एकदम सुंदर असा makeup लुक आहे हा. आवडला असेल, ट्राय करणार असाल तर मला नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. आणि हा तुमचं सध्या ना खूप जास्त भरभरून प्रेम मिळतंय. मला वाटतं माझे खूप कमी सबस्क्रायबर आहेत, लाईक 17-18 सबस्क्रायबर आहेत माझे, तरी देखील तुमचं त्यांचं देखील खूप छान प्रेम मिळतंय मला. आणि ते लोक व्हिडिओ बघतायत, असं नाही फक्त सबस्क्राईब करून ठेवलंय, खरंच व्हिडिओ बघताय तुम्ही लोक आणि मला खरंच खूप छान वाटतंय. एवढा छान रिस्पॉन्स देताय, एवढं छान करताय तुम्ही, त्यासाठी खरंच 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 खूप धन्यवाद. सो आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर करून ठेवा आणि केलं असेल तर thank you, thank you so much. आणि आता लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट करा तुम्हाला आवडलं असेल तर. चला भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye, love you all.